ते आता फक्त मरण कसं निवडायचं आपण ठरवायचं. अणुऊर्जेच्या बाबतीत प्रदूषण, अणुऊर्जेमध्ये अपघाताच्या घटना जास्त होतात. तांत्रिक प्रगती आणि सावधपणा, शिस्त ह्याच्या आधारे जर आवरता आलं तर अणुऊर्जा कमी जागेमध्ये मोठ्या प्रमाणावर आणि शून्य प्रदूषण करणारी ऊर्जा आपल्याला देता येते. त्यातले दोन प्रकार, फ्युजन आणि अणुखंडन. यापैकी बाजारामध्ये वापरता येणारं संशोधन अणुखंडनवरचं. त्याच्यामध्ये एक समस्या निर्माण झाली, त्याच्यामध्ये एक प्रकारची राख तयार होते, न्यूक्लिअर वेस्ट, न्यूक्लिअर ॲश, ती किरणोत्सारी असते. त्या राखेचं काय करायचं माणसाला अनेक पर्यंत समजलं नाही. शास्त्रज्ञ त्याच्यावर सर्च करतात, संशोधन करतात, पण त्या राखेतल्या किरणोत्सारी किरणोत्सर्गाचा माणसाला काय परिणाम होऊ शकतो? आज आपल्या समाजामध्ये समजलं जातं की जमिनीच्या पोटामध्ये एक किलोमीटरपेक्षा खाली सिमेंटचे बंकर्स तयार करून त्याच्यामध्ये राख साठवून ठेवायची.